संगमनेर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मध्ये महायुतीचा प्रचार अधिकच जोर पकडतोय. शिवसेना महायुतीचे उमेदवार अभिजित मुन्ना पुंड आणि सौ मनीषा नेवासकर यांच्या समर्थनार्थ आज जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधला. या संवादादरम्यान नागरिकांनी आपल्या माजी नगरसेवकांबद्दल खुलेपणाने नाराजी व्यक्त केली. प्रभाग भकास केला, मोठ्या प्रमाणात त्रास दिला, अशा तक्रारी नागरिकांनी मंत्र्यांसमोर मांडल्या.
माझ्या उमेदवारी या ठिकाणी फक्त काहीच नव्हतं, नगरपालिका डिक्लेअर सुद्धा नव्हती. मागणी केली आम्ही, आम्हाला पाच गल्ल्यांचे रस्ते जवळपास तीस ते पस्तीस लाख रुपये आम्हाला मंजूर केले, त्यांचं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो. तसेच परिवार किराणा ते अकोले बायपास हा रस्ता जवळपास पंचेचाळीस लाख रुपयाचा त्यांनी डांबरीकरणासाठी मंजूर दिला. तसेच आमरे पाटील शाळा, आपले श्रीराम शॉपी ते गणेश मंदिर हा एक रस्ता चाळीस लाखाचा आम्हाला मंजूर करून दिला, त्याबद्दल आपले खूप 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 आभार वाटतो. अकोले बायपास हा खूप दिवसापासून धूळमुक्त हा रस्ता या ठिकाणी होणार आहे, त्यासाठी सुद्धा दीड कोटी रुपये साहेबांनी दिले, त्यांचे खूप खूप आभार मानतो. यापुढे आपण आपल्या मार्ग मार्गदर्शनाखाली मी काम करू इच्छित आहे. त्यामुळे आपण मला जे काही उमेदवार या ठिकाणी दिले ती या ठिकाणी स मी जी पूर्णपणे ताकदीने आपला जो सहकारी माझा उमेदवार आहे नेवासकर ताई, तसेच नगराध्यक्षाला आपल्या सुवर्णताई कथा आहेत, यांना पूर्ण ताकदीने या ठिकाणी आम्ही मताधिक्य देऊ. माझ्यासह या ठिकाणी तिन्ही या उमेदवाराला आमचं या ठिकाणी मताधिक्य असेल एवढं आपल्याला शब्द देतो आणि थांबतो.
साचलेले आपल्याकडे शहरात, तर ते आता ड्रेनेज साफ करण्यासाठी कार्यक्रम आहे ना आपला हा सगळा. त्यामुळे आपण आता हे परिवर्तनासाठी आपण सज्ज झालं पाहिजे. आपल्या प्रभागामध्ये दोन्ही आता मला वाटतं धनुष्यबाणाचं चिन्ह आहे, तर आपण सगळ्यांनी एकदा हातवर करून धनुष्यबाणाचा एकदा आपण आम्ही बटन दाबू असं सांगा एकदा.
या ठिकाणी स्टेटमेंट आलं होतं, तर हा सर्वांचा गैरसमज आपण या ठिकाणी आल्यानंतर हा दूर झाला. खूप खूप आपले धन्यवाद. या ठिकाणी आपण या ठिकाणी आम्हाला वेळ दिला. आज तो पूर्णपणे गैरसमज या ठिकाणी आपला पूर्ण गणेश नगर प्रभागाचा दूर झालाय. साहेबांचा खूप खूप आभार या ठिकाणी मानतो.
ही कौटुंबिक संबंध जे आहेत, असं कोणताही कौटुंबिक संबंध अजिबात त्यामध्ये नाही आहे. पुढे आपण ते डोक्यात ठेवू नका. आपलं धनुष्यबाण की धनुष्यबाण, बाकी वेगळा विचार करायचा नाही. नंतर निवडणूक झाल्यानंतर तुम्ही जाऊन जेव्हा त्यांच्याकडे, आमची अडचण नाही, पण धनुष्यबाण आपल्याला सोडायचं नाही.
या प्रतिक्रियांमुळे प्रभाग एक मधील वातावरण आणखी तापलं असून नागरिकांचा कल नेमका कुणाकडे वळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Unique news, Sangamner.